500 रुपये, 4.5, 4.5, 4.5,
काय रे दादा, काय?
कॅमेरा मारतोय.
4.5,
कुठली आहे मच्छी?
मोदक मोदक.
मोदका बोलतात.
भिलजा भिलजा बोलतो, मोदका बोलता. 500 रुपये, 500 रुपये, 5.5, 5.5, 5.5, 5.5, 5.5.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, खूप दिवसानंतर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज खूप दिवसानंतर व्हिडिओ होते, त्याचं कारण म्हणजे कंपनीमध्ये एक जण सुट्टीवर गेला आणि त्याच्यासाठी शिफ्ट ॲडजस्टमेंट करावे लागतात, त्यामुळे मला टाइम भेटत नव्हता. पण आज आपले व्हिडिओ येते मित्रांनो. तुम्हाला आपल्या व्हिडिओचा विषय कळलाच असेल आपल्या टायटल, थंबनेल आणि इंट्रोवरून. तर आजचा विषय हा आपल्या मराठी माणसाच्या आवडतीचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे, तो म्हणजे काय, मच्छी. तर मी आणि माझी बायको आम्ही पेणवरून थेट मुंबईला सर्वात जुन्या आणि प्रसिद्ध sassoon dock म्हणजे colaba fish market ला गेलेलो आहोत. तर सकाळी 4 वाजता निघून 6 वाजता पोहोचण्याचा प्लॅन होता. सकाळी उठायला उशीर झाल्यामुळे आम्ही तिथे 8 वाजता पोहोचलेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय पाहायला मिळणार आहे, कोलबी, खूप सारे कोलबी, पॉपलेट, नंतर हलवा, बांगडा, सुरमई, कुपा अशा बऱ्याच व्हरायटीच्या आपल्याला मच्छी आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल आणि आपल्या व्हिडिओज आवडत असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड सोबत सुद्धा शेअर करा. मार्केटमध्ये आम्ही उशिरा पोहोचल्यामुळे आपल्याला सकाळचा मार्केट तर बघायला नाही भेटलेला आहे. जे शेवट शेवटचा हिस्सा आपल्याला जो आहे 8-9 वाजेपर्यंत तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. सकाळी जर 6 वाजता जर पोहोचलो तर आपल्याला ऑप्शन बघायला भेटलं असतं की कशी होलसेलमध्ये मच्छी लोक घेऊन जातात, व्यापारी घेऊन जातात, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळलं असतं. पण हरकत नाही मित्रांनो, आपल्याला उशीर जरी झाला असेल तरी आपल्याला आणखीन बरंच काही काही बघायला भेटलेलं आहे.
आधी तिला घ्यायला लागेल.
छोट्या कोलब्या आहेत का?
कर्दी आहे कर्दी.
कसे आहे ते? एवढा एक वाटा 300ला, एक वाटा 300ला आहे. काय हे कोलबी? ते बरंच दिवस झाले. हे कसं आहे पापलेट? 1500 रुपये का दो किलो. कसं आहे? 700ला सगळा.
1200 आणि 600 बोलतात.
एक एक
कोलबी आहे, छोटी आहे.
600 आणि 1200 आहे का?
हा, कसं आहे वाटा मावशी?
पापलेट कसं आहे? कितीला आहे हा वाटा? 1200ला एक वाटा.
हे बघ, कापून पण देईल ती.
कापून पण पाहिजे आपल्याला. कसा आहे कुपा?
एकच पाहिजे मला. हा, कसं देणार? काय 500?
आता ते आले म्हणून सकाळपासून काय नाही होते बाय.
हा हा, कसा देशील?
कुपा हे काय आहे? कुठला मासा आहे? तांबा.
पाहिजे.
किती आहे याची प्राइस?
3500 रुपये.
3.5, 3000.
3500.
हा द्या कापून.
फोटो काढते ना.
काढला फोटो.
तुला कसं लागतं आपल्या घरी? खराब झाले नाही.
साल काढ, साल.
तुला काय खेकडा पाहिजे ना?
1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1000, 1100, 1100, 1100, 1200, 1200, 1200, 1200, 1200, 1200, 1200, 1200, 1200, 1200.
कुठली मच्छी आहे ही?
500 रुपये, 4.5, 4.5, 4.5,
काय रे दादा, काय?
कॅमेरा मारते.
4.5.
कुठली आहे ही मच्छी?
मोदका, मोदका.
मोदका बोलतात.
भिलजा, भिलजा बोलतात, मोदका बोलतात. 500 रुपये, 500 रुपये, 5.5, 5.5, 5.5, 5.5, 5.5.
3000ला. माकले, माकले, माकले कसे? हा, हजार हजार आहेत का?
हे 10 पीस आहे, हे मोठे 6 आहे.
6 पीस आहेत का?
हे कल्पना.
हे कुठलं आहे?
रावस आहे, रावस.
रावस. कितीला आहे?
800.
हे 800ला.
800.
आणि ते
सरगम बघ, सरगम. हा बघ सरगम.
सरगम.
नको बोलते.
फोनवर विचारलं.
कोणाला शार्क मासा खायचा असेल तर किती राहिले शार्क?
1200 रुपयाला दोन्ही.
हा 1200ला, दोन्ही 1200ला आहेत.
दोन्ही दोन्ही. एक घेईल तर 500 रुपये. हा 700.
ही कुठली मच्छी आहे?
हे राणी मच्छी.
राणी माशी आहे ना? हा कितीला हे?
हे 500ला पूर्ण.
500ला सर्व.
हे चांद मच्छी आहे चांगली.
चांद मच्छी
सांग.
कशी आहे कशी
हा 1500 रुपये सर्वच.
सगळी? आणि ही
ही काय आहे?
हे नारबे आहे ते.
नारळ ही कसं येईल वाटा आता?
हे 2500.
2500ला.
होय, 1500 रुपये. चांद आहे एकच काटा बाई ते.
हे बघ
गोऱ्या आहेत.
घोऱ्या आहेत काय?
गोऱ्या गोऱ्या कशा दिल्या?
मोऱ्या मोऱ्या
हा.
कसे आहेत ते?
400 लागे
अख्खा वाटा.
पूर्ण वाटा.
कोलबी
कोलबी घे ना 250ला.
ही 250ला. आणि ही मोठी
मोठे 500चे आहे.
500ची आहेत.
आले आले आले. घे काय पाहिजे घे.
मावशी, ही सोललेली कोलबी कुठे जाणार? वाट्यावर.
सोलून पण विकतात का?
हा, सोलून.
त्याचे प्राइस जरा जास्त असेल ना? कोलब्यात जास्त दिसत. हे हलवा आहे का?
कसा हलवा?
1800.
अर्धे पाहिजे असेल तर?
घे ना सगळे ताई.
नको सगळं.
सगळे तेवढं खायला पण पाहिजे. हलवाच आहे ना आपण? हे काय छोटी छोटी माकली आहे का?
छोटे माखले माखले.
कशी आहे ही? 200 रुपयाला. ना व्हिडिओसाठी शूट करतो. नाही घेतले मी दुसरी मच्छी. हा काय बांगडा आहे ना? ही काय आहे? बघी. ही कशी आहे? 500ला का? 500ला. हा आलो आलो.
शेवटी तुझी आहे का मावशी? एकच आहे त्याच्यात.
टायगर एकच आहे का?
ही एकच आहे.
ती पण मच्छीवालीच आहे हो. मच्छी मार्केटमध्येच राहते ती पण. हे काय आहे?
शेवंडी कशी?
हजार.
1000. किती आहे त्याच्यात?
परत याला सीडी होते ती काकीला
ही कशी देशील?
हाताच्या एवढे बघा कशी आहे.
ती 1500 ला.
पलटी मारून दाखव.
हे कितीला आहे?
900 बोलते.
हा कसं
850 दे.
हा, 500.
टोपला खाली कर ना. ते सगळं त्याचं गिरा जाते. याचे मुंडे मग ते चांगले राहतात. मग हे असं
मग ती अशी काढू ना.
मी दाखवते तुला.
काढून दाखवा मावशी कशी काय. अरे हळू.
घरी काढले ना आपण, घरी काढले ना मग लगेच बनवायला.
हा, ते काढायचे माहितीये. हा.
मग याचं रसा नाही गेला पाहिजे.
हा.
हे सगळं धुवून झालं.
हा, तेच तर धुवून जाईल सगळं.
हा ना, काले पडतात. आम्ही पण घरीच करतात, इथे नाही करत.
हा, अरे कोळीवाड्यात राहायची मी आधी.
हा हा.
मग
आधी हे बघ, तुला मुंडी काढायची.
ही कैची नाही कापू ना आणि इकडनं.
हा निघते मी आहे.
हा.
बस झाला. मुंडी ठेवायची ठेव.
हा, घे. राहू दे, नको मावशी, राहू दे.
हे तुला बघ, हे असं काढायचं आहे ना, तू काढू शकते.
हा.
बघ, तुला दाखवते. हा, मी एक साफ करते.
हा.
खायला कसं आहे का?
हम्म.
चिंबोरीसारखी असेल.
हा, खाल्लं नाही कधी आणि माहित नाही.
हे बघ, हे बघ, असं बनवलं ना, भरलेले आहेत.
हो घे
हा, घरी करते मी ते.
म्हणून तुला बोलते घरी कर. आता तुला कसं कापायचं आहे ते बघ.
हे नको, नाही कापत नाही.
नाही संपली.
मावशी, टोपल्यावर कोलबी कुठे भेटेल?
चैताली.
मावशी, शिमला कसा दिल्या?
50चा वाटा आहे.
50चा वाटा.
बर्फ टाकून घे.
हा चल पुढे जाऊ. तुला दिसतंय का बघ, नाही तर ठोकशील पुढे कोणाला तरी.
चल. बारीक
छोटे 100 त्या
40,000 के नाही. कशी चिंबोरी दादा? दादा,
450 रुपये की किलो.
450 किलो. बर्फ पाहिजे.
चल ना, देईल तो.
थांब ना.
बर्फ द्यायसाठीच उभा आहे. डालो इसमें 10 रुपये का.
10 काहीच आहे का?
ठेव खाली.
नको खाली, मला परत ते घ्यायचंय.
जड होईल ना, जड होईल जरा, हात व्यवस्थित.
झालं कवर.
अजून टाक ना पाहिजे तर.
नको, बस.
हा बस ना.
बस, पाणी बाहेर येईल.
बर्फाच्या अख्ख्या गाड्याच्या गाड्या.
तर मच्छी घेऊन झालेली आहे आणि ही दमलेली आहे. आता हिला असं बसून राहावं लागेल बाईकवरती. सीटची बाईक फाटली आहे बोलते, बाईकची सीट फाटलेली आहे. मच्छी मार्केटमधून निघाल्यानंतर आमच्याकडे थोडा वेळ शिल्लक होता, त्यामुळे मग आम्ही विचार केला की आलोच आहोत तर थोडा गेटवे ऑफ इंडिया वगैरे बघून तर जाऊया. म्हणून मग Gateway of India, Taj hotel आणि ओबेरॉय हॉटेल बघून मग परत घरी यायला निघालो. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढे येणाऱ्या आणखी व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.